लहान मोठे प्रत्येकानं शिकावी एकतरी फॉरेन भाषा. भक्ती सुभाष बांडे. रेडिओ विश्वास या वाहिनीवर दिनांक बारा डिसेंबरला वाणी विकास संवाद या कार्यक्रमाअंतर्गत आर जे चौरे शाळा वर्ग दहावीच्या विद्यार्थिनी भक्ती सुभाष बांडे व सानवी दिलीप गणोजे ह्या दोघी क्रमशः राष्ट्रीय पातळीवर प्रथम व द्वितीय फोला अंतर्गत आल्यानं त्यांची रेडिओ विश्वास या आकाशवाहिनीनं मुलाखत घेतली. त्यामध्ये भक्ती व सानवी यांनी दहावीच्या अभ्यासासोबत फ्रेंच आणि जर्मन भाषा शिकली, याचं कौतुक वाहिनीवर मुलाखत घेणाऱ्या आर जे श्रद्धा यांनी केले. तसेच आम्हाला ही भाषा शिकवण्यासाठी शाळेतील शिक्षक आणि घरी पालक यांनी प्रवृत्त करून प्रेरणा दिल्याचं सांगितले. तर भक्ती हिनं आपला परिचय फ्रेंच भाषेतून देऊन सर्व लहान मोठ्यांनी एकतरी फॉरेन भाषा शिकली पाहिजे असं मत मुलाखतीतून व्यक्त केले. तर पुढे एम बी बी एस करून यू पी एस सी करून फॉरेन भाषेतून संधी मिळाल्यास परराष्ट्रात सुसंवाद आणि हितसंबंध घडवून आणेन असा मनोदय व्यक्त केला. छान मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद देऊन पुढील दहावीच्या परीक्षेत चांगले यश मिळावे याकरता शुभेच्छा रेडिओ विश्वासतर्फे या दोघींना व्यक्त करण्यात आल्या. देवेंद्र लाडकर, प्रतिनिधी, UDAYVARTA news.